सैफ अली खानच्या घरी सोळा जानेवारीच्या पहाटे चोरी करण्याच्या हेतूने चोर घुसला आणि सैफवर त्याने जीवघेणा हल्ला केला. चोरट्याने सैफवर सहा वार केले. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की उच्चभ्रू वस्तीतल्या अपार्टमेंट्सना असणाऱ्या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेला भेदून चोर चोरी करण्याचा मार्ग शोधतातच. मोठ्या लोकांची घरं म्हणजे मोठं गबाड सापडणार अशा हेतूने पूर्ण प्लॅनिंग करून चोर चोरी करण्याच्या हेतूने घरात घुसतो. लेकिन मुंबई पोलीस भी कुछ कम नहीं है. असं म्हणतात ना की गुन्ह्यांची उकल करण्यात स्कॉटलँड यार्ड पोलिसांनंतर मुंबई पोलिसांचा नंबर लागतो. बॉलिवूडच्या अनेक सेलेब्सच्या घरी याआधी चोरी झालेली आहे आणि त्या गाजल्या सुद्धा आहेत आणि मुंबई पोलिसांना चोरांना पकडण्यात यश आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बॉलिवूडच्या टॉप चोऱ्या ज्या खूप गाजल्या त्या कोणत्या आहेत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मुंबईतल्या हाय प्रोफाईल सोसायटीजमध्ये सिक्युरिटी गार्ड्स, सीसीटीव्ही कॅमेराचं जाळं, वॉकी टॉकी असणारे वॉचमन्स, ऑटोमेटेड फेस आणि फिंगरप्रिंट एंट्रीज, कार्ड ॲक्सेस असणारे दरवाजे, बिल्डिंग्स किंवा बंगल्यांभोवती उंच आणि मजबूत भिंतींचं कुंपण अशी टाईट सिक्युरिटी असते. तरीसुद्धा चोर शिरजोर होऊन घरात घुसण्याचा मार्ग शोधूनच काढतो. याच महिन्यात आठ जानेवारीला बॉलिवूडची नूरी म्हणजे अभिनेत्री पूनम ढिल्लोच्या घरातून अंदाजे एक लाख रुपये किमतीचा हिऱ्यांचा हार, पस्तीस हजार रुपये रोख रक्कम आणि पाचशे अमेरिकन डॉलर्स चोरीला गेले होते. खार पोलिसांनी चोराला शोधलं. समीर अन्सारी नावाचा हा चोर फ्लॅट रंगवण्यासाठी अठ्ठावीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान अभिनेत्रीच्या घरी होता. यावेळी त्याने घराची पाहणी केली. अन्सारीनं उघडं कपाट पाहिलं आणि संधीचा फायदा घेतला. चोरी केलेल्या पैशांची त्याने पार्टी सुद्धा केली असं त्याने कबुली जबाबात सांगितलेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये अभिनेत्री सोनम कपूरच्या दिल्ली इथल्या घरातून एक कोटी एक्केचाळीस लाखांचा ऐवज लुटण्यात आला. सोनमचं सासर दिल्लीतल्या अमृता शेरगिल मार्गावर आहे. त्यावेळी सोनमच्या घरी पंचवीस नोकर, नऊ केअरटेकर्स आणि ड्रायव्हर होते. इतके लोक असून सुद्धा घरात चोरी झाली हे विशेष. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी त्यांची चौकशी केली आणि तपासणी केली. यामध्ये कॅश आणि दागिन्यांचा समावेश होता. या प्रकरणी दिल्ली तुगलक पोलिसांनी केअरटेकर असणाऱ्या एका नर्सला आणि तिच्या पतीला अटक केली होती. अटकेनंतर पोलिसांनी एक कोटी रुपये रिकव्हर केले होते. दोन हजार तेवीस मध्ये अभिनेत्री शिल्पा शेट्टीच्या जुहू इथल्या किनारा बंगल्यात चोरी झाली होती. घरातले शो पीसेस, खेळणी आणि इतर मौल्यवान वस्तू यात चोरीला गेले होते. शिल्पाच्या घराचं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं आणि शिल्पा वेकेशनसाठी फॅमिलीसोबत परदेशात होती. शिल्पाच्या घरी सत्तर सीसीटीव्ही कॅमेराज आहेत. मॅनेजरने फुटेज तपासल्यावर समजलं की दोन अज्ञात इसम बंगल्यांचं कुंपण ओलांडून बेडरूममध्ये घुसले. त्यांनी अनेक वस्तू लंपास केल्या. या प्रकरणी जुहू पोलिसांनी चार दिवसात या गुन्हेगारांना अटक केली होती.
ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये बॉलिवूडचा सिंगम अभिनेता अजय देवगण आणि काजोल यांच्या घरी चोरी झाली होती. चोरट्यांनी पाच लाखांचे सतरा सोन्याच्या बांगड्या चोरल्या होत्या. करवा चौथच्या दिवशी काजोल आणि अजय देवगण सण साजरा करत होते. काजोल बेडरूममध्ये आली तेव्हा तिला कपाटाचं दार उघडं दिसलं. ड्रॉवर उघडताच तिच्या लक्षात आलं की तिच्या बांगड्या गायब आहेत. या प्रकरणी पोलिसात तिने तक्रार दाखल केली. त्यांच्या घरच्या एक महिला आणि एक पुरुष नोकरांनी चोरी केल्याचं त्यांनी कबूल केलं. दोन हजार सतरा साली अभिनेत्री हेमा मालिनी यांच्या घराजवळच्या गोडाऊनमध्ये चोरी झाली होती. चार वर्षांपासून अभिनेत्री हेमा मालिनी यांच्याकडे राजेश नावाचा नोकर कामाला होता. हेमा मालिनी यांनी घराजवळच्या गोडाऊनची जबाबदारी राजेशला दिली होती. या गोडाऊनमध्ये नाटकात वापरण्यात येणारी इमिटेशन ज्वेलरी आणि शूटिंगचं साहित्य ठेवलेलं होतं. पैशांची गरज असल्याने राजेशने हळूहळू या गोडाऊनमधील इमिटेशन ज्वेलरी विकण्यास सुरुवात केली. एक कपाट आणि एसी देखील त्याने विकला. हेमा मालिनी यांनी पोलिसात तक्रार नोंदवली होती. त्यानंतर राजेश फरार झाला. तो कल्याण इथं नातेवाईकांकडे येणार असल्याची माहिती जुहू पोलिसांना मिळाली होती. त्यांनी सापळा रचला आणि राजेशला पोलिसांनी अटक केली. दोन हजार दहा साली पण हेमा मालिनी यांच्या दिंडोशी इथल्या गोकुळधाम बंगल्यात ऐंशी लाखांचा ऐवज चोरीला गेला होता. यात सोन्याचे दागिने, हिऱ्यांचा हार आणि गोल्ड कॉइन्स होते. या प्रकरणी पाच जणांना पोलिसांनी अटक केली होती. या चोरीमध्ये बंगल्याचे चौकीदारानेच चोरांना टीप दिल्याचं आढळून आलं होतं. बिग बी अमिताभ बच्चन यांच्या बंगल्यांचं संपूर्ण देशालाच अप्रूप वाटतं. चोरांच्या नजरेतून जर जलसा आणि प्रतीक्षा वाचले तर नवलच. दोन हजार तेरा साली पावसाच्या दिवसांमध्ये भिंतीची वेस ओलांडून बंगल्यात शिरणाऱ्या एका चोराने आठ हजार रुपयांची चोरी केली. पण तो पळून जात असतानाच सिक्युरिटी गार्डचा अलार्म वाजला आणि तिथल्या तिथे तो पकडला गेला. आधी बच्चन कुटुंबाचा फॅन असल्याचा संशय त्यांना आला होता, पण त्याने केलेली चोरी पकडण्यात आली आणि त्याला ताबडतोब जुहू पोलीस स्टेशनला देण्यात आलं. आज सैफ अली खानच्या निमित्ताने व्ही आय पी लोकांच्या घरांची सुरक्षा पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. बॉलिवूडच काय तर सर्वसामान्यांसाठी सुद्धा ही चिंतेचीच बाब आहे. मुंबईसारख्या शहरांमध्ये आज अनेक जोडपी नोकरांच्या भरोशावर कामाला जातात. खरंच आपलं घर आणि कुटुंब सुरक्षित आहे का? सुरक्षा व्यवस्था नेमकी कशी असायला हवी? आणखीन काय उपाययोजना करायला हव्यात? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.